आपण पाहत आहात हे झेंडूची रोपं आणि ह्यांना मुळं आलेली आहेत. आपण एकदम क्लोजअप बघूया. आपण ह्यांना सफेद सफेद छोटी छोटी मुळं आले आहेत आणि इथून मी हे अलगद तोडणार आहे. बघा, हे आपण पाहत आहे, ह्याच्यावर मुळं आहेत छोटी छोटी सफेद सफेद आणि हे मी अलगद ह्याच्यामध्ये लावणार आहे. मागील वर्षी आपण हा केलेला प्रयोग त्याच पद्धतीने आपण याही वर्षी आपण हे लावणार आहोत. आपण पाहत आहे हे सरळ रोपं आपण मी इथून कट करतो ह्या झाडापासून आणि हे अलगद मी जमिनीमध्ये लावणार आहे. जर पाऊस सुरू झाला रेग्युलर व्यवस्थित असेल तर ह्या रोपांना लगेचच जीव धरणार आहे. आपण पाहत आहे ह्याला बघ छान असे फांदे त्याला कळ्या आलेल्या आहेत आणि रोपं लावण्यायोग्य आहेत. बघ आपण सर्व छोटी छोटी मुळं पाहत आहात इथं आणि असे हे रोपं आपण छानपैकी जमिनीत लावणार आहोत. तयार रोपं झालेली आहेत आणि ह्यांना तर लगेचच फुलं येणार आहेत कारण ह्यांना ऑलरेडी कळ्या आल्या आहेत. आपण पाहू शकताय ह्या झाडांना कळ्या आलेल्या आहेत. हे खूप छानशी रोपं आपण लावणार आहोत इथे आणि त्याच्यापासून लवकरच नवीन झाडं तयार होणार आहेत आणि त्याच्यापासून प्रोडक्शन येणार आहे. आता ही मुळं जमीन मागते, त्यांना जमिनीशी संपर्क आला की लगेचच त्यांची रोपं तयार होणार आहेत आणि जर त्यांची प्रॉपर मेहनत घेतली तर त्यांच्यावर खूप अशी फुलं येणार आहेत. तर आपण पाहूया, तर लागवड करायची यांची. बस बघा, योग्य रोपं इथे लावत आहोत. मी छोटंसं खड्डा केलेलं आहे, आपण पाहत आहे या खड्ड्यामध्ये अगदी सहज जोडून जातोय. जिथं पाणी साठत नाही अशा उंचवट्यावर बांधाच्या टोकावर मी हे लावलेले आहेत फुलं बघा. तर हे आज रात्रीत पावसामध्ये हे लगेच मुळं पकडून जाणार आहे. लगेचच एक एक आपण लागवड करतो आहोत या रोपांची. छानपैकी चांगल्या टवटवीत फांद्या आहेत ह्या. पुढच्या व्हिडिओत आपण नक्की जरूर पाहणार आहोत ह्यांचे झालेले रोपं, तयार झालेले रोपं. एक 15 दिवसानंतर पुन्हा आपण एक दुसरा व्हिडिओ बनवूया. आता एकाच झाडाच्या रोपाचे किती फांद्या झालेल्या आहेत पाहताय आपण आणि हे मी तिथं लावणार आहे एक एक छोटं छोटं रोप करून. बघा, प्रत्येक जर हे कलम जगलं तर इथे असंख्य रोपं तयार होणार आहेत एका झाडापासूनची. आणि इथे आपण पाहत आहात इथे खेकड्यांची बुळं आहेत, कदाचित ते खाणार आहे. ठीक आहे, ज्यांचे त्यांच्या तोंडातून वाचतील ते आपले, तेही एक निसर्गाचा घटकच आहे. तर त्यांनाही हे खायला मिळालं तर जास्त आनंद आहे. प्रयत्न करूयात, त्यांच्या तडाख्यातून वाचलेली रोपं ही आपली असणार आहेत. एक छानशी बघूया आपण, हे लावत चाललेलो आहे मी. निसर्ग त्याचं काम करणार आहे. त्यांना मुळांना जमीन मिळाली की ती मुळं वाढत जाणार आहेत लगेचच तिथं आणि छानपैकी त्यांची रोपं तयार होणार आहेत. ही खूप चांगल्या रीतीची रोपं आहेत. बघा, आपण आधीच वाढलेली रोपं त्यांना खताच्या मातीत चांगलंच करता येणार आहे ती. बघूया आपण, खेकडांच्या तोंडातून वाचले तर आपण छानपैकी त्यांना फुलं येणार आहेत.
तर आपल्यासोबत कॅमेरामन आवेश आहे, छान शूटिंग केलेली आहे. बस. मागील वर्षी आपण ह्या झेंडूच्या रोपांची लागवड केली होती शेतामध्ये, ह्याही वर्षी करणार आहोत. आपण पाहत आहात ह्या झेंडूची झाडं वाढलेली आहेत आणि त्याला इथे मुळं आलेली आहेत आणि ही मुळं आलेली रोपं आपण कट करणार आहोत आणि ते कटिंग केलेलं मी लावलेलं आहे. बघा, आपण इथे पाहत आहात पावसामध्ये खूप छानशी असे त्याला फांद्या आल्या आहेत आणि ह्या रोपांना फुलं पण आलेली आहेत. हे मागच्या सुरुवातीच्याच वेळेला मी बांधावर लावलेली, त्यांना छान अशी फुलं आलेली आहेत. आपण पाहत आहात इथे काल त्यांना भरणी घातलेली आहे आणि अशीच लागवड आपण ह्या कटिंगची ह्या विद्यार्थ्यांकडून करून घेतलेली आहे. आपण पाहत आहात ही छोटी छोटी फांद्या लावलेल्या आहेत आणि हे विद्यार्थी त्या फांद्यांना आपण काय बघा माती घालत आहेत. छान पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की त्यांना आलेल्या कळ्या आणि त्यांनी घेतलेली मेहनत या विद्यार्थ्यांना घेऊनच गवत बेंदणी, त्याच्यानंतर त्यांना खत घालणे, हे सगळं करून असं छान असं परिसर स्वच्छ करणार आहोत आपण. खूप छान असे हे विद्यार्थी आपल्यासोबत शेतीच्या कामामध्ये मग्न आहेत. तर प्रत्येकाने आपल्या परिसरामध्ये अशा प्रकारचे अनोखे उपक्रम करण्यास हरकत नाही.